अडचणीत सिबिलमुळे तरी बरीच अडचणीत लोक आहेत.
सगळे आपण ॲडजस्टमेंट लोन पण करून देतो आहे.
200 ते 250 लोन आम्ही मंजूर केली. गिरावा करायचा असतोय, त्यासाठी आपण लोन देतोय. घर खरेदी घेणार असेल तर
सरकारी जामीनदार मागतात, आपल्याला जामीनदार ते लागत नाहीत.
आणि सांगितलेल्या पद्धतीने 10 ते 15 दिवसात आपली लोनची प्रोसेस पूर्ण होते.
म्हणजे 2 महिने तुम्ही कागदासाठी धडपडत होता.
आणि इथं आल्यानंतर कागदांची पूर्तता झाल्यानंतर 8 ते 10 दिवसात लगेच लोन म्हणजे मंजूर झालं.
बरं, मग आता मंजूर झालं का? मग आता घर बांधणार आहे एकदा? हे खुश आहे जाऊन आहे. <laughs>
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही स्वप्नपूर्ती जी होम लोन म्हणून जे ऑफिस सुरू केले, नेमका ह्याचा उगम कसा झाला, सुरुवात कशी झाली?
पहिलं आम्ही पण एका ठिकाणी लोनच करायला गेलतो.
बरं. हां.
तिथं लोनला प्रोसेसिंगला वेळ लागला, पण झालं. त्यानंतर आम्ही ते शिकलो आणि त्यानंतर हे ऑफिस काढायचा निर्णय घेतला. अर्धा शिवाजी पुतळा शिवाजी पेठेत निर्णय घेतला.
हां.
इथं विजय गायकवाड म्हणून आहेत, त्यांच्या घरी आम्ही ऑफिस चालू करण्याचा निर्णय घेतला. त्यांनीच या ऑफिसला नाव आम्ही स्वप्न लोन फक्त दिलं होतं. त्यांनीच ते पंचांग घेऊन बघतात.
हां.
त्यांनी स्वप्नपूर्ती, लोकांचं स्वप्न पूर्ण करा म्हणून स्वप्नपूर्ती नाव दिले. आणि आपण आतापर्यंत 250च्या वरती लोन दिलेले आहे. सगळे आपण ॲडजस्टमेंट लोन पण करून देतो आहे. जर कुठं होत नाही, कारण नॅशनल बँका सरकारी जामीनदार मागतात, आपल्याला जामीनदार ते लागत नाहीत. आपल्याला त्यांच्याच घरातील कोण पण जामीनदार चालते.
चालेल. म्हणजे थोडक्यात पहिल्यांदा तुमच्यावर अडचण आली आणि त्या अडचणीत मग तुम्ही डॉक्टरच बनला त्या समस्येवर आणि मग यात मार्ग काढत गेला.
होय होय. कारण आम्हाला ते आम्ही शिकल्यामुळं थोडंफार त्याच्यातला अंदाज आला, आम्ही शिकलो, त्यात थोडा अभ्यास केला आम्ही त्याच्यावरती. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की लोकांच्या अडचणी आहेत आणि आपण या अडचण सोडवू शकतो. त्यावरती निर्णय घेतला की ऑफिस चालू करायचा. मी आणि फिरोज मुलानी म्हणून दोघांनी आम्ही मित्रांनी चालू केले. आम्ही लहानपणापासून एकत्र आहे, शाळेला पण एका वर्गात, आणि जे काय करायचं आहे ते सगळे एकत्रच आम्ही केलेलं आहे. म्हणजे त्यानं चायनीजचा व्यवसाय केला होता, मी त्यानं मला काढून दिला चायनीजचा व्यवसाय. आणि जास्त होम लोनच्या ह्याच्यावरती वरती पण तेच, म्हणजे त्यानंच हे कर म्हटला की हे करूया आपण, आपल्याकडनं होणार आहे, म्हणूनच आम्ही हे करण्याचा निर्णय घेतला.
म्हणजे शाळेपासून सुरू झालेली ही सगळी साखळी आतापर्यंत दोघांची तशीच आहे, दोघं जण घट्टच आहे.
हो, एकत्र आहे, एकत्रच आहे.
जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात त्याचं स्वप्न नाही असं होणार नाही, आणि जर असेल तो माणूस वेडसर ठरावा लागेल. कारण काय, तर प्रत्येकाचं काहीतरी स्वप्न असतं, त्या स्वप्नासाठीची धडपड असते आणि ह्या धडपडीला पाठबळ असतं ते लोनचं.
मग हेच होम लोन कसं होतं, किती कस्टमर आता त्यांचे पूर्ण झालेले आहेत आणि स्वप्नपूर्ती होम लोनचं नेमकं वैशिष्ट्य काय, या अनुषंगानं आज आपण आपल्यासोबत आहेत फिरोज मुल्लानी, त्यांच्याशी चर्चा करूया, जाणून घेऊया की स्वप्नपूर्ती होम लोनचं नेमकं वैशिष्ट्य काय. नमस्कार, काय सांगाल, स्वप्नपूर्ती होम लोन तुम्ही सुरू केलंय, नेमकं काय ह्याचं वैशिष्ट्य आहे आणि कुणा कुणाला देताय, काय व्हेरिएशन आहे ह्याचं?
नमस्कार. बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की आम्ही जे आज ऑफिस टाकलं की आम्ही बी कुणाकडे तरी लोन करायला गेलतो.
हां
त्यावेळी आपलं म्हणजे बाय चान्स नशीब नव्हतं, काय म्हणते सांगण्याचा विषय पलीकडला आहे.
हां,
त्यावेळी आम्ही त्या परिस्थितीतनं आम्ही आलो की बाबा लोक कशासाठी लोन करायला येतात. आज लोकांची स्वप्न बरीच हे आहेत की कोणाचं घर बांधायचं आहे, कोणाच्या घरावरती लोन पाहिजे आहे. लोक बरीच अडचणीत, सिबिलमुळे तरी बरीच अडचणीत लोक आहेत की लोन होत नाही. म्हणून आम्ही आणि माझं मित्र पार्टनर मारुती पाटील या दोघांनी एक ठरवलं की बाबा आपण लोकांची स्वप्न कशी पूर्ण करायची, म्हणून आम्ही ऑफिसचं नाव बी स्वप्नपूर्ती होम लोन दिलं. आणि आज बऱ्यापैकी म्हणजे महालक्ष्मीच्या आशीर्वादाने, फिरंगाई देवीच्या आशीर्वादाने आज बऱ्यापैकी आम्ही 200 ते 300 लोन गेली 2 ते 2.5 वर्षात 200 ते 250 लोन आम्ही मंजूर केली.
म्हणजे 200-250 वर्षात 200 ते 300 लोकांच्या समस्या सुटल्यात.
हां, तेवढ्या लोकांची आम्ही स्वप्न पुरी करून दिली.
बरं, मग त्यात कुठले कुठले प्रकार आहेत, नेमकं कशा कशासाठी लोक यायची?
घर बांधायच्या वेळी घर कोणाचं बांधलेलं असते, कोणाचं अर्ध्यात पडलेलं असते, पैसे नसतात, त्यासाठी लोक बाबा लोन काढा आपल्याकडे येतात. परत कोणाचं साधं घर असते, आतलं काहीतरी फरशी गिलावा करायचा असतोय, त्यासाठी आपण लोन देतोय. घर खरेदी घेणार असेल तर, नाहीतर कोणाचा बिझनेस असेल त्या बिझनेसवर आपण लोन देतो.
म्हणजे कोणाला गाडी खरेदी करायची आहे, शेत खरेदी करायची आहे, शेतात काय नवीन करायचं आहे.
हां, गाडी असेल, शेत खरेदी करत असेल, त्यासाठी आपण लोन पुरेपूर देतोय.
बरं, मग तुमच्याकडे येणारा वर्ग नेमका कुठला आहे, म्हणजे ग्रामीण भागातला, शहरातला?
जास्त करता येणारा वर्ग म्हणजे ग्रामीण भागातलाच आहे आपल्याकडे, कारण ग्रामीण भागात अशी समस्या झाली आहे की लोन कुठं पतसंस्था बी देत नाही आणि कोऑपरेटिव्ह बँका आपल्या म्हणजे नॅशनल बँका बी त्यातनी लोन देत नाही.
बर बर, हां,
आपल्याकडे अशा बँका आहेत की स्मॉल बँका आहेत, फायनान्शियल बँका आपल्याकडे आहेत, त्यांना आपण त्या पद्धतीने त्यांच्याप्रमाणे त्यांच्या सिबिलप्रमाणे आम्ही त्यांना लोन करून देतो आणि सांगितलेल्या पद्धतीने 10 ते 15 दिवसात आपली लोनची प्रोसेस पूर्ण होते.
ओके, पूर्ण. म्हणजे थोडक्यात एखादा गरजू आहे आणि त्याला त्याच्या आयुष्यात काहीतरी ठरलेलं आहे, त्याला पूर्ण करायचं आहे, तर तो आपल्या इथं आला तर त्याला तिची डॉक्युमेंट पूर्त झाली की झालं.
इथं आला की तो आमच्या ऑफिसला आला की त्याचं स्वप्न पूर्ण झालंच असं समजायचं आणि त्यानं जायचं.
<laughs> म्हणजे थोडक्यात स्वप्नपूर्ती तुम्ही त्यासाठीच केल्या.
हां, नावच आम्ही स्वप्नपूर्ती दिली की लोकांची स्वप्नच इथं पूर्ण होतात.
ओके, आपण पाहिलं असेल, लोकांचं स्वप्न कधीतरी आपल्यावर अडचण यावी, ती अडचण सुटू नये, मग माणसाच्या डोक्यात ती गाठ बसावी की माझ्या आयुष्यातलं स्वप्न पूर्ण झालं नाही, मग काय करायचं? माझ्या आयुष्यातलं स्वप्न पूर्ण झालं नाही, पण आपण इतरांच्या आयुष्यातलं स्वप्न पूर्ण करायचं. यासाठी मारुती पाटील आणि फिरोज मुलानी यांनी एक छोटीशी ऑफिस सुरू केले आणि लोकांच्या ह्या समस्या सुटण्यासाठीचा त्यांनी रामबाण उपाय शोधलाय. तुम्हाला कुठल्या एखाद्या होम लोनची आवश्यकता आहे का? तुम्ही एखाद्या अडचणीत आहात काय? असाल तर कमेंट करा आणि 8 ते 10 दिवसात त्यावर मार्ग मिळवा.